नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, शकुंतलाताई राघवकडे येतात आणि म्हणतात की तक्रार नोंदवा, सिंधूने माझ्या मुलाला किडनॅप केले. राघव म्हणतो की मी तक्रार नोंदवणार नाही. मग आता शकुंतलाताई म्हणतात का पण माझा मुलगा किडनॅप झाले आणि तुम्ही तक्रार का नाही नोंदवू शकत? तेव्हा आता त्या म्हणतात की ह्याच बाईने माझ्या मुलाला किडनॅप केलं असं त्या सिंधूला म्हणत असतात. सिंधू म्हणते की काय हो, तुम्हाला नियम माहिती नाही आहे का? एखादा व्यक्ती हरवला ना की चोवीस तासानंतरच त्याची तक्रार नोंदवली जाते, इतका साधा नियम तुम्हाला माहिती नाही आहे का? तरी आता शकुंतला ताई म्हणतात की मी नावाची आमदारीण आहे, माझ्या शेपटीवर कोणी पाय दिला ना तर मग मी त्याला सोडत नसते, त्यामुळे ही तक्रार ठीक आहे तुमच्या म्हणण्यानुसार बारा तासानंतर मी नोंदवायला येते, जर बारा तासात माझा मुलगा सापडला नाही तर मात्र तुम्ही सिंधूला आतमध्ये टाकायचं. असं बोलल्याबरोबर राघव म्हणतो की ठीक आहे तुम्ही आता या. शकुंतला ताई बाहेर निघून जातात. इकडे राघव आणि सिंधू बोलत असतात. सिंधू म्हणते की अहो मला खूप काळजी वाटते, कारण अन्वी आणि आयुषी आपल्या घरी येणार होते लग्न करून, पण ते कुठे गेले असतील, दोघांचेही फोन बंद आहे, त्यात अन्वी प्रेग्नेंट आहे. राघव राघव म्हणतो की सिंधू काळजी करू नकोस, परिस्थिती माणसाला सर्व शिकवते. आयुष जेवढं मी तुझी काळजी घेतो त्याप्रमाणेच अन्वीची सुद्धा काळजी घेईल, त्यामुळे तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, माझा त्या आयुषवरती पूर्ण विश्वास आहे. मग आता सिंधू राघवला म्हणत असते की ते ठीक आहे, पण हे गेले कुठे असतील आणि आपल्याला माहिती नाही आहे, आपण बारा तासामध्ये यांचा शोध कसा लावणार आहोत. तर पुढे आता असं पाहायला मिळतं शकुंतलाताई गाडीमध्ये बसून आयुषचा शोध घ्यायला निघालेल्या असतात. त्या म्हणतात की मी नावाची आमदारीण आहे, मी कोणाचंही काही वाकडं करू शकते आणि ह्या बारा तासाच्या आत मी अन सिंधूला आतमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणार, ती पोटूशी पोरगी माझ्या पोराच्या गळ्यामध्ये घातली याचा बदला मी नक्की घेणार. तर दुसरीकडे आता आयुष आणि अन्वी शकुंतलाच्याच गुंडांनी त्यांना किडनॅप करून एका रूममध्ये ठेवलेलं असतं. आयुष अन्वीची खूप काळजी करत असतो. तितक्यातच तिथे शकुंतला ताई येतात. आता आयुष त्यांना पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो की आईसाहेब तुम्ही आल्या, अहो बघा ना ह्या गुंडांनी आम्हाला किडनॅप केले, बरं झालं तुम्ही आलात, आम्हाला सोडवा इथून, आम्हाला हलवा. आता शकुंतला ताई काहीच म्हणत नसतात आणि त्या गुंडांकडे पाहून खुणवत असतात. ते आयुष पाहतो आणि म्हणतो की आईसाहेब म्हणजे तुम्ही आम्हाला किडनॅप केलं आहे, का केलं तुम्ही असं? मा हे बघा आईसाहेब मी तुम्हाला सांगतो, माझा अन्वीवर खूप प्रेम आहे, मी तिला एकटं सोडणार नाही, प्लीज आम्हाला इथून जाऊ द्या. मग आता शकुंतला ताई म्हणतात की आयुष तू ह्या पोरीबरोबर लग्न करून खूप मोठी चुकी केली आहे आणि तेही तू आईच्या विरोधात जाऊन हे सगळं केलं आहे, हे मला सहन होत नाही आहे, त्यामुळे मी तुला इथून जाऊ देणार नाही. मग ती त्या गुंडांना पाहून म्हणते शकुंतला ताई की मी सांगेपर्यंत ह्या दोघांना सोडायचं नाही आणि एक आयुष हा माझा मुलगा आहे, त्यामुळे त्याच्या केसाला धक्का लागता कामा नये. आणि त्यानंतर आता ती त्या गुंडांमधल्या एका माणसाला म्हणते की माझ्या मुलाला जेवायला आणा. आता एक भरलेलं ताट आणलं जातं आणि मग शकुंतला ताई फक्त आयुषला म्हणतात की तू जेवण कर. आयुष म्हणतो की अन्वीला सोडून मी कसं जेवणार, मी तिचं काळजी नाही करणार मग कोण करणार? तरी शकुंतला ताई म्हणतात की मला फक्त तू महत्त्वाचा आहे, मला बाकीच्यांशी काही घेणं देणं नाही आहे आणि त्याच्यामुळे तुला जेवावंच लागेल. तर आयुष आता म्हणत असतो, मी अन्वीला सोडून जेवणार नाही. शकुंतलाताई खूप चिडतात आणि म्हणतात की तुला ऐकायचं नाही आहे का माझं? हे बघ, एक लक्षात ठेव आयुष, मी आता त्या राघवने सिंधूला असा बंदोबस्त करून ठेवला आहे की ते इथे कधीच नाही पोहोचू शकणार आणि मी गुंडांना सांगेपर्यंत तुम्ही इथून बाहेर जाऊ शकणार नाही. तर मग आता आयुष म्हणतो की आईसाहेब, तुम्ही का करताय असं? माझं अन्वीवर प्रेम आहे, प्लीज मला तिच्यापासून लांब करू नका. तरी आता शकुंतला ताई म्हणत असतात की बघा आता त्या सिंधूला मी जेलमध्ये पाठवणार, तिच्यामुळे हे सर्व घडलं आहे, हे मला सहन होत नाही आहे आणि आमदारीण आहे मी, त्यांनी माझ्याशी पंगा घेतला ना आता मग मी त्यांना सोडणारच नाही. तर मग आता इकडे अन्वीला खूप टेन्शन आलेलं असतं की आता शकुंतला ताई राघव आणि सिंधूला काय करणार आहेत, ते इथपर्यंत पोहोचणार नाही म्हणजे ते सुखरूप आहेत की नाही, तिला खूप काळजी वाटत असते. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं, शकुंतला ताई पोलीस स्टेशनमध्ये येतात आणि म्हणतात की मा मी शकुंतला आवटे आहे, आमचं रक्त खूप वेगळं आहे, आमच्याशी गद्दारी करणाऱ्यांना आम्ही सोडत नसतो. सिंधू, तुला आज जेलमध्ये जावंच लागेल, कारण बारा तास उलटून गेले, माझं आयुष सापडलेला नाही आहे. आणि मग सिंधू म्हणते की तुमच्याकडे काय पुरावा आहे, तुम्ही मला का टार्गेट केलं आहे? तिथे आता एक पोलीस येतात आणि ते म्हणतात की आम्हाला शकुंतला ताईकडून सगळं कळालं आहे, त्याच्यामुळे सिंधूला लॉकअप करावंच लागेल. आता राघवलाही धक्का बसतो आणि सिं शकुंतला ताईच्या सांगण्यावरून ते पोलीस आता सिंधूला म्हणतात की यांना बेड्या ठोका. राघव आता खरोखर सिंधूला लॉकअप करतो आणि तिला आतमध्ये टाकतो. आता इकडे शकुंतला ताई खूप खुश होतात, त्यांच्या मनाप्रमाणे झालेलं असतं. आणि मग त्या राघवला म्हणतात की मी सांगेपर्यंत कोणीही सिंधूला बाहेर काढणार नाही. आणि उरला प्रश्न अन्वी आणि आयुषचा, तर त्यांना कोणी किडनॅप केलं याचा शोध तुम्हाला लवकरात लवकर लावावाच लागेल. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये पाहायचं आहे. राघव पोहोचेल का अन्वी आणि आयुषपर्यंत आणि शकुंतला ताई पुढे काय काय डाव रचणार आहे हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी ऑलवर क्लिक करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये. धन्यवाद.